हडपसर पोलिसांनी सोनसाखळी चोरांच्या मालिकेचा पर्दाफाश करत मोठी कामगिरी केली आहे. तब्बल 5 गुन्ह्यांची उकल करून आरोपीकडून 6,78,000 रुपये किमतीचे सोने हस्तगत करण्यात आले आहेत. हडपसर कोंढवा, हडपसर गाडीनगर, वानवडी आणि कात्रज परिसरात गेल्या काही महिन्यांपासून दुचाकीवरून पाठलाग करून महिलांच्या गळ्यातील चेन हिसकवण्याच्या घटना घडत होत्या. नागरिकांमध्ये या प्रकारामुळे मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण होतं. पोलीस उपायुक्त गुन्हे Pune शहर व वरिष्ठ पोलीस निरीक्षक हडपसर यांनी विशेष पथक स्थापन केलंय. या पथकातील अधिकाऱ्यांनी गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून आरोपीला पकडले. त्याच्याकडून चौकशी केली असता 5 वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये त्याचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय. उघडकीस आलेले गुन्हे: हडपसर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 815/2021 भादवी कलम 392(2), हडपसर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 616/2021 भादवी कलम 392(2), हडपसर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 817/2021 भादवी कलम 392(2), हडपसर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 818/2021 भादवी कलम 392(2), हडपसर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 819/2021 भादवी कलम 392(2). या सर्व प्रकरणामध्ये महिलांच्या गळ्यातील दागिने हिसकावून आरोपी पसार होत होता. आरोपीकडून एकूण 15 तोळे सोने 6,78,000 रुपये किमतीचे जप्त करण्यात आले आहेत. या कारवाईसाठी पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा हडपसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक, गुन्हे तपास पथक तसेच तांत्रिक विश्लेषण विभाग यांनी मिळून ही धाडसी कारवाई केली आहे. पथकामध्ये उपनिरीक्षक, पोलीस हवालदार आणि शिपाई यांचा समावेश होता. या यशस्वी कारवाईबद्दल पोलीस आयुक्त Pune शहर, गुन्हे शाखा उपायुक्त आणि हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी यांनी संपूर्ण पथकाचं कौतुक केलंय. या संपूर्ण कारवाईत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या अधिकाऱ्यांमध्ये अमितेश कुमार, पोलीस आयुक्त Pune शहर, संदीप पाटील, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे Pune शहर, डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त गुन्हे Pune शहर, अनुराधा उदमले, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, क्राईम पोलीस निरीक्षक निलेश जगदाळे, अश्विनी जगताप यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. पथकामध्ये सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, सत्यवान गेंड, अंमलदार अविनाश गोसावी, संदीप राठोड, संदीप कांबळे, सचिन जाधव, अमित साखरे, निखिल पवार, निलेश किरवे, बापू लोणकर, अमोल धनके, भगवान हंबर्डे, अजित मदने, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, महेश चव्हाण, कुंडली केसकर, चंद्रकांत रेजितवाड, रविकांत कचरे, महावीर लोंढे, नामदेव मारडकर, ज्ञानेश्वर चोरमले, माधव हिरवे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.